शासकीय विश्रामगृह येथे मानवाधिकार आंतरराष्ट्रीय न्यायिक सुरक्षा परिषदेची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये समाजाच्या उद्धारासाठी व न्याय हक्कासाठी तसेच सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय गरजू व वंचितांना मदत करण्यासाठी मानवाधिकार आंतरराष्ट्रीय न्यायिक सुरक्षा परिषद कायमच अग्रेसर असते. येत्या काळामध्ये परिषदेच्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरे तसेच रक्तदान शिबिरे व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येईल. विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्यासाठी देखील विविध शिबिरे घेऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मानवाधिकार आंतरराष्ट्रीय न्यायिक सुरक्षा परिषद काम करेल, असा या बैठकीमध्ये ठराव घेण्यात आला.
रमेश माने, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदमध्ये मी महाराष्ट्र अध्यक्ष पश्चिम म्हणून मला पदभार दिलेला आहे. आजची मिटिंगचं आयोजन अहिल्यानगरमध्ये यासाठी घेतलं की आमचे जे सभासद आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित एकत्रितरित्या जमा करून संस्थेच्या संघटनेचे जे आमचे उद्दिष्ट आहेत की समाजकार्य करणे, बाल किंवा महिलांवर काही कुठं जर अन्याय अत्याचार होत असतील तर त्यांना न्याय देण्यासाठी काम करणे, समाजकार्य कुठले कुठले करायचे, समाजासाठी काय करता येईल आपल्याला, यासाठी आम्ही एकत्रितरित्या मिटिंग घेत आहोत. आमच्या संघटनेतर्फे आम्ही रक्तदान शिबिर घेत असतो, डोळ्यांची तपासणी, आमच्या दर महिन्याला एक नेत्रदान आपलं सॉरी डोळ्यांचं एक शिबिर आम्ही घेत असतो. त्या संदर्भात आम्ही ते मोतीबिंदूचे ऑपरेशन पण फ्रीमध्ये करत असतो. आणि बाकीचे पण समजा काही सामाजिक काही कार्यक्रम असतात, वृक्षारोपण असो, अजून काही अन्नदान असो, अशा ठिकाणी आम्ही असतो. जर एखाद्या सरकारी कामात जर काही मदत लागत असेल तर ती पण आम्ही आमच्या संस्थे संघटनेतर्फे आम्ही सरकारी कामात पण मदत करतो. आणि काही आमच्या सामान्य माणसाला जर कुठं कामात अडथळा येत असेल तिथं पण आम्ही ते सुरळीत करून त्या सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. नगरमध्ये अमोल भाऊ कोटरे अध्यक्ष आहेत, आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष विवेक भाऊ तोले इथं हजर आहेत, सेक्रेटरी अनिल नगरकर आहेत, संतोष भाऊ चव्हाण कार्याध्यक्ष आहेत, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बाबा गोलंदाज आणि कुलदीप सिंह जे आहेत कार्याध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं सभा मिटिंग आयोजित केली. आमच्या संस्थेचे मेन का संघटनेचे अध्यक्ष आहेत होशिला प्रसाद दुबे.
अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद, अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हा. आज आम्ही या ठिकाणी एक परिचय मीटिंग घेतलेली आहे आणि संघटनेचे जे ध्येय धोरणं आहेत, समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो, हे प्रत्येकाने आम्ही समजून सांगण्यासाठी इथं ही मीटिंग आज आयोजित केली आहे. आमचे विवेक भाऊ तवले असतील, रमेश भाऊ माने, राजू अनमल, आमचे सगळे मित्र परिवार या ठिकाणी जिल्ह्यातून सगळे पदाधिकारी शहरातून हजर राहिलेले आहेत. त्या संदर्भात मी प्रथम सर्वांचे स्वागत करतो आणि संघटनेचे जे ध्येय आहे, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि आपल्याला काय काय कार्य करायचं आहे या संदर्भात ही मीटिंग आम्ही आज आयोजित केलेली आहे.
मी सतीश गायकवाड, अहमदनगर जिल्हा मानवाधिकार जी संघटना आहे त्याचा उपाध्यक्ष आहे. मानवाधिकार संघटना ही खरं पाहता जे मानवांवर होणारे जे अन्याय आहेत, अन्याय म्हणणं म्हणजे काय म्हणता येईल की आता जे आपल्या शासकीय ज्या काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेस काय होतं की माणसांची अडवणूक होती. आज तुम्ही शासकीय कार्यालयात जर जाल तर एक सामान्य माणसाला इतक्या फेऱ्या माराव्या लागतात त्यांच्या कामासाठी की त्यांचे जे काम आहेत ते पूर्ण होणं फार अवघड झालेलं आहे. तर अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत जिथं माणसांचं माणसांना त्रास होतो, ज्यांची कामं होत नाहीत, लोकांची अडवणूक होती, या गोष्टी यांचं निराकरण करण्यासाठी मानवाधिकार संघटना ही नेहमी कार्यरत असते आणि ती कार्यरत राहणार आहे. येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्याबाबत आता सध्या तरी आम्ही फक्त माणसांसाठी जे काही लोक आहेत, गोरगरीब जनता आहे, त्यांचे कार्य करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. तसेच आमचे जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत किंवा जे तवले साहेब आहेत हे देखील आता त्यांच्या सर्वानुमते आम्ही एखादा पुढे असा निर्णय घेऊ शकतो की ज्या काही निवडणुका होणार आहेत सर्वानुमते आम्ही ठरवू की खरंच आता सध्या तेवढी गरज आहे का, तर त्यानुसार आम्ही निर्णय नक्कीच घेऊ.
यावेळी दक्षिण महाराष्ट्र प्रमुख विवेक तवले, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख रमेश माने, जिल्हाध्यक्ष अमोल कोठारी, जिल्हा सचिव धनवान दिघे, नगराध्यक्ष राजू अनमोल, उपजिल्हाध्यक्ष अन्सार शेख, महेश कुहे, संतोष चव्हाण, गणेश तवले, मंगेश खेडकर, पप्पू पाचारणे, सुजित शेळके, राहुल ठोंबे, सतीश गायकवाड, गणेश बोरुडे, सुधीर तवले, भाऊसाहेब टिमकरे, राधेश्याम काळोखे, अनिल नगरकर, ऋषिकेश थोरात आदी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.